उत्तर भारतीय नेते बिनडोक असतात, कॉपी करून पास झालेले नेते आहेत. यांच्यामुळे महाराष्ट्र नवनिर्माण सेना काय म्हणते हे त्यांना कळतच नाही. अविनाश जाधव यांचा उत्तर भारतीयांना टोला. महाराष्ट्रात उत्तर भारतीय यांच्या मराठी भाषेचा वाद सध्या चिघळला आहे. यावरून मनसेचे ठाणे पालघर जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव यांनी उत्तर भारतीय नेत्यांना खडे बोल सुनावले आहेत. या महाराष्ट्रामध्ये फक्त उत्तर भारतीय लोक राहतात काय? या महाराष्ट्रामध्ये गुजराती राहतात, राजस्थानी राहतात, पंजाबी राहतात, मग फक्त उत्तर भारतीयांशीच का वाद होतो? कारण उत्तर भारतीयांचे नेते नालायक आहेत, ते बिनडोक आहेत, ते कॉपी करून पास झालेले आहेत, त्यामुळे त्यांना मनसेची भाषा कळत नाही, असा टोला ठाणे पालघर जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव यांनी मीरा भाईंदरमध्ये केला आहे. मीरा भाईंदर शहरातील उत्तन कॉम्प्लेक्समध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव यांच्या हस्ते करण्यात आले. मीरा भाईंदर शहर अध्यक्ष संदीप राणे हे देखील उपस्थित होते. Bureau report, Sindhuprabhat, Mira Bhayandar.
वाटतं की मागे झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीतला पराभव हा पाठी सारून आमचे सर्व महाराष्ट्र सैनिक पुन्हा कामाला लागलेले आहेत. जे सत्तेत आले त्यांच्यात जोश नाहीये, पण ज्यांचा पराभव झाला त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड जोश आहे. आणि जर आज तुम्ही पाहाल संपूर्ण महाराष्ट्रात, तर महाराष्ट्रातल्या प्रत्येक शहरामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून तिथल्या स्थानिक प्रश्नांवर आंदोलनं सुरू आहेत. मला असं वाटतं की हा एकमेव या देशातला पक्ष असेल की पराभवानंतरही न खचता जोमाने उभा राहणारा हा महाराष्ट्र नवनिर्माण सेना आमचा पक्ष आहे. आणि आज मीरा भाईंदर येथील उत्तन या भागामध्ये आमच्या मनसेच्या संदीप आमचे संदीप राणेसाहेब यांच्या नेतृत्वात आमचा सलमान यांनी इथे शाखेचं उद्घाटन केलेलं आहे. आणि मला पूर्ण खात्री आहे की या शाखेतून जे कोणी लोक इथे येतील, गोर गरीब लोक येतील, ज्यांच्या समस्या असतील त्या सोडवण्याचं प्रामाणिक काम हे या शाखेतनं याच्या पुढे होईल.
नाही, नक्कीच उत्तनवासियांमध्ये खूप असे मोठे प्रश्न आहेत. ते सत्ताधारी आहेत, बाकीचेही पक्ष आहेत, पण त्यांचे प्रश्न काही कोणी सोडवत नाही. तर मनसेकडनं एक नवीन
अडचण तुम्हाला मी सांगतो, ज्या वेळेला मतदान करायचं असतं त्यावेळेला हे लोक चुकीच्या माणसाला मतदान करतात आणि त्यातून त्यातनं अडचणी तयार होतात, मग यांची प्रश्न सुटत नाही. परंतु आम्हाला मतदान हो न हो, आम्ही लोकांसाठी तत्पर असतो. जर आमच्या शाखेत कोणी आलं आणि त्यांची त्यांचे प्रश्न मांडले तर नक्कीच आम्ही त्याचं उत्तर शोधण्याचा प्रयत्न करू.
साहेब, मोठ्या संख्येत मुस्लिम समाजाचे लोक आज हे ऑफिसमध्ये तुमचं स्वागत करताना दिसलेलं आहे, काय सांगलं त्या संदर्भात?
एक लक्षात ठेवा, मी तुम्हाला एक महाराष्ट्रातला प्रत्येक माणूस हा सन्माननीय राजसाहेबांवर प्रेम करतो. अनेक वेळेला असं होतं की त्यांना चुकीचा गैरसमज त्यांच्यामध्ये पसरवला जातो आणि मग काही लोक नाराज होतात, पण कालांतराने त्यांना कळतं की हाच माणूस योग्य आहे. म्हणजे याच्या आधी सन्माननीय राजसाहेब मुंग्यावर बोलले त्यावेळेला आमचे काही मुस्लिम मित्र नाराज झाले, परंतु साहेब कुंभावर पण बोलले. जे योग्य आहे ते सन्माननीय राजसाहेब म्हणतात, त्यात धर्म भाषा जात नसते.
आमचा एकमेव धर्म आहे महाराष्ट्र धर्म आणि तो पाळण्याचा आम्ही प्रयत्न करतो.
सर, सध्या उत्तर भारतीयाच्या मुद्द्यावरून वातावरण तापलेलं, त्याबद्दल आपण काय?
मला असं वाटतं की उत्तर ह्या महाराष्ट्रामध्ये फक्त उत्तर भारतीय लोक राहत नाहीत. या महाराष्ट्रामध्ये गुजराती राहतात, राजस्थानी राहतात, पंजाबी राहतात. यांच्याशी का नाही वाद होत आहे? यांच्याशी पण वाद झाला पाहिजे ना. जर आमचा परप्रांतीय म्हणून एकाच भाषिकांबरोबर का वाद होतोय? कारण यांचे नेते नालायक आहेत. त्या लोकांना काही घेणं देणं नाहीये काय चाललंय त्याच्याशी, पण यांचे नेते येतात, स्टेटमेंट करतात, स्वतःची पोळी भाजण्याचा प्रयत्न करतात आणि मार खातो खालचा तो उत्तर भारतीय गरीब माणूस. आम्ही नेहमी काय म्हणतोय, जरा हे लोक, हे यांचे नेते एक तर बिनडोक असतात, हे शिकलेले नसतात, हे कॉपी करून पास झालेले सगळे नेते आहेत त्यांचे.
कोणाचे नेते?
हे जे काही उत्तर भारतीय जे नेते आहेत ते कॉपी करून पास झालेले आहेत, त्यामुळे त्यांना महाराष्ट्र नवनिर्माण सेना काय म्हणते कळतच नाही. आम्ही असं म्हणतोय की जर तुम्ही महाराष्ट्रात राहताय तर तुम्हाला मराठी आलं पाहिजे. आणि ज्या वेळेला आम्ही काही लोकांना भेटतो आणि त्यावेळेला ते सांगतात, दादा मला मराठी येत नाही म्हणून मी शिकण्याचा प्रयत्न करेन, आम्ही त्याला मिठी पण मारतो, पण जो उद्धटपणे बोलतो त्यांच्यावर आमचा हात पडतो. ज्याला प्रामाणिक आमच्या भाषेचा आदर आहे, प्रेम आहे, आम्ही त्यांच्या सोबतच आहोत.
साहेब, उत्तनमध्ये एक मोठा विषय आहे डम्पिंग ग्राउंडचा आणि दुसरा विषय आहे इथे झाडाची कत्तल होणार दहा हजार झाडांची, त्या संदर्भात मनसे आवाज उठवणार.
हे बघा, झाडांची कत्तल होणार तर आम्ही त्याचा विरोध करणार. अहो, एक झाड लावल्याच्या नंतर त्याला मोठं होता होता पंचवीस वर्ष लागतात हो. तुम्ही कसली झाडं कापताय? आणि जर एवढंच तुम्हाला सगळं करायचं होतं तर आधी एखाद्या गोष्टीचं प्लॅनिंग करायला हवं. तुम्हाला तहान लागल्यावर विहीर का खणता? तुम्हाला माहिती आहे ना, मीरा भाईंदर एक मोठं शहर आहे, इथे लोकसंख्या वाढतीये, तर अशा प्रकारची व्यवस्था तुम्ही काही वर्षापूर्वीच करायला हवी होती. आणि प्लॅनिंग नसल्यामुळे या सगळ्या अडचणी होतात. परंतु सांगतो, जर दहा हजार झाडं कत्तल होणार असतील तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना त्याचा विरोध करेल. आणि मी पुन्हा सांगतो की सन्माननीय राजसाहेबांना हे आवडणार नाही.